हॅलो, नमस्कार मंडळी. आपण ज्याची आतुरतेने वाट बघत होतो अशा एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आजच्या एपिसोडचा एंडिंग ट्विस्ट असा आहे, भयानक ट्विस्ट आलेला आहे आणि तो म्हणजे मधुभाऊंचा आज खून झालेला आहे. आता तो कुणी केला, का केला, कसा केला हे पाहण्यासाठी आजचा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. की कालपर्यंत आपण बघितलं होतं की अर्जुनला बॉम्बस्फोटाची धमकीवाली चिठ्ठी मिळाली होती आणि त्यानंतर त्यात लिहिलेला एक मजकूर होता की त्यांच्या घरातल्या सगळ्यांना विषातून मृत्यू ओढवणार आहे. आता सायलीने ही गोष्ट ओळखली होती आणि त्यानंतर सगळेजण मसाले दूध पित होते तेव्हा सायलीने पूर्णाजींच्या हातातून मसाले दुधाचा ग्लास सांडून पूर्णाजींना या संकटातून वाचवलं होतं. त्यानंतर घरातले सगळेच सायलीवर चिडले होते की ती असा आताताईपणा करणाऱ्यातली तर नाही आहे, मग तिने असं का केलं? त्यावेळेला अर्जुन तिथे येतो आणि सगळ्यांना सांगतो की मी सांगतो असं का केलं आहे तिने ते. आणि त्यानंतर अर्जुन आता सगळ्या गोष्टी पहिलेपासून एक्सप्लेन करतो की ज्या वेळेला त्यांचा परफॉर्मन्स झाला त्यानंतर ते दोघं वरती आले आणि मग त्यांना एक चिठ्ठी मिळाली ज्यात धमकी होती की सुभेदारांच्या घरात होणार बॉम्बस्फोट. त्यानंतर मग त्यांनी जे बॉम्ब स्क्वॉड बोलवले होते त्याबद्दलही अर्जुन इथे खुलासा करतो आणि त्यानंतर त्या चिठ्ठीत लिहिलेल्या धमकीचा खरा अर्थ सायलीने जेव्हा ओळखला त्यानंतर तिला कळलं की त्या दुधामध्ये विष आहे हे अर्जुन आता घरच्यांना सांगत असतो. त्यावेळेला हे ऐकल्यानंतर सगळेच खूप, पण मग आता त्यांना प्रश्न पडलेला असतो की दुधामध्ये विष टाकलं कोणी? त्यावेळेला आता अर्जुन खोट्या कुमुद मावशीबद्दल घरच्यांना सांगतो की कशी ती आलेली बाई जी होती ती कुमुद मावशी नसून खोटी कुमुद मावशी होती, तिला कुणीतरी पाठवलं होतं आणि ही गोष्ट लक्षात आल्यानंतर तिने ते विष टाकलं होतं दुधामध्ये असं अर्जुन इथे एक्सप्लेन करतो. आणि तेव्हा सगळ्यांच्या डोक्यात जरा प्रकाश पडतो आणि सगळे स्वतःला आपण वाचलो आहे ह्या हिशोबाने देवाचे आभार मानतात, श्रीकृष्णाचे आभार मानतात की देवा तुझ्या कृपेने आज आम्ही वाचलो आहे. सुभेदारांच्या घरी सगळे तर देवाचा नमस्कार करत असतात, पण इकडे हे जे विलेन लोकं आहेत तिघं एकत्र जमलेले ते आता स्वतःच्या कृतीचा त्यांना पश्चाताप तर नाही होते, पण ते एकमेकांवर खूप जास्त दोषारोप करत आहेत की कोणाची चूक होती, तुझ्या चुकीमुळे झालं. गायत्री महिपतला खूप ओरडत असते की तुझ्यामुळे हे सगळं झालं आहे, तू असं केलं आहेस, तू तसं केलं आहेस वगैरे वगैरे. आता महिपत म्हणतो जाऊ द्या ना, काय टेन्शन घेताय, ती कुमुद आहे ना तिथे खोटी कुमुद, ती तिचं काम करणार आहे. आणि त्यावेळेला महिपतला आता नागराजचा फोन येतो की खोटी कुमुदचं सत्य सगळ्यांना समजलेलं आहे. आणि त्यानंतर मात्र गायत्रीचा अजून जास्त संताप होतो महिपतवर आणि मग ती म्हणते की काय एक काम दिलं होतं तुम्हाला ते पण धड करता येत नाही, तुमची माणसंही व्यवस्थित काम करत नाही आणि मी चूक केली, तुमच्या प्लॅनमध्ये मी सामील झाली किंवा मी तुमची मदत घेतली, असं गायत्री इथे महिपतला बोलत असते. आणि आता जर खरी कुमुद त्या तेजस आणि मानसीला सापडलं तर काय होईल याची भीती आता गायत्रीला इथे वाटते. आणि खरोखर देवाच्या कृपेने तेजसला खरी कुमुद मावशी सापडली. आता ते सुभेदारांच्या घरी तेजस त्यांना घेऊन आलेला आहे, पण त्यांची अवस्था बघितल्यानंतर सगळ्यांनाच वाईट वाटत असतं. त्यावेळेला तेजस त्यांची ओळख करून देतो की ह्या खऱ्या कुमुद मावशी आहेत आणि मला रस्त्यावर सापडल्या.
त्यावेळेला अर्जुन म्हणतो, अरे पण नेमकं झालं आहे काय, म्हणजे ह्या कुठे होत्या? त्यावेळेला तेजस म्हणतो, मला खरंच काही माहिती नाही आणि आपण तिकडे गेलो तेव्हा त्या घरी का नव्हत्या ते पण नाही माहीत, पण त्या आता मला रस्त्यावर दिसल्या आहेत आणि मला ज्या वेळी भेटल्या त्या अवस्थेत त्या अशाच ह्याच अवस्थेत होत्या, पण आता त्यांना खूप भूक लागली आहे आणि त्या म्हणतात की मला पाणी प्यायचं आहे. तेव्हा आता तेजस त्या सायलीला आणि मानसीला सांगतो की तुम्ही यांना घेऊन जा आणि काहीतरी खायला प्यायला द्या. त्यावेळेला सायली म्हणते मानसीला की तू त्यांना घेऊन जा, मी त्यांना काहीतरी खायला करून देते. आता अर्जुनला असं वाटतंय की ह्या ज्या खोट्या कुमुद मावशी सापडल्या आहेत तर यांच्याकडून हे सत्य कसं वदवून घ्यायचं की त्यांना कुणी पाठवलं आहे. सो आता इथे ते काय करतात की आपला जो अपोजिशन आहे, जो दुश्मन आहे, त्याचं जे गेम प्लॅनिंग आहे तेच आपण खेळायचं. आणि मग आता इथे अर्जुन ठरवतो की ही जी कुमुद मावशी आहे, खोटी कुमुद मावशी, तिला आपण सोडून द्यायचं आणि ती सोडून दिल्यानंतर ज्याच्या कुणाकडे जाईल तो ह्या गेमचा मास्टर माइंड असेल. सो आता इथे अर्जुनने हे प्लॅन केलं आहे आणि त्यांचं प्लॅन एक्झिक्यूट करण्यासाठी सायली आणि अर्जुन दोघंही आता खोट्या कुमुद मावशीच्या रूममध्ये जातात. आणि तिथे सायली ऑलरेडी कुमुद मावशीची जी हाताला बांधलेली गाठ असते ती बऱ्यापैकी सैल करून ठेवते. आणि मग अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो, बायको मी केव्हाच शोधत होतो तुला, कुठे तू? घरात इतकी माणसं आहेत की आपल्याला एकमेकांसाठी एकांतच मिळत नाही आहे, वेळच मिळत नाही आहे. बघ ना आता ह्या खोट्या कुमुद मावशीमुळे आपल्याला दोघांसोबत वेळ तरी घालवायला मिळाला. आणि असं म्हणून ते दोघंही आता एकमेकांशी खोटं खोटं गोड गोड बोलण्याचं नाटक तिथे कुमुद मावशीसमोर करत असतात. तेव्हा कुमुद मावशीच्या असं लक्षात येतं की हे दोघं आपापसातच हरवलेले आहेत, त्यामुळे त्यांचं काही माझ्याकडे लक्ष नाही आहे. सो या गोष्टीचा फायदा घेऊन कुमुद मावशी तिथून पसार होतात आणि हेच तर अर्जुन आणि सायलीला हवं असतं. आणि ते पण कुमुद मावशीला पकडण्यासाठी काही जास्त मेहनत घेत नाही, फक्त ओ मावशी ओ मावशी असं करून तिच्या मागे पळण्याचं नाटक करतात, जेणेकरून कुमुद मावशीला वाटेल की खरोखर त्या स्वतःहून इथून पळून गेलेल्या आहेत. आता अर्जुन अद्वैतला फोन करतो आणि सांगतो की प्लॅन सक्सेसफुल, आता पुढची गोष्ट तू सांभाळ. तर आता इकडे महिपत, गायत्री आणि राहुल असतात आणि तिथे गायत्री महिपतला सांगत असते की मी उगीच तुमच्या प्लॅनमध्ये आले आणि तुमची मदत घेतली आणि मी माझं माझं करायला हवं होतं, असं सगळं इथे गायत्रीचा मनस्ताप होत असतो. आणि महिपत आता म्हणतो, गायत्रीबाई तुम्ही जास्त बडबड करताय हो. त्यावेळेला आता गायत्री महिपतला अरे तुरेवर भाषेत बोलायला लागते ना त्याच्याशी आणि त्याला म्हणते, ए महिपत तू शांत बसायचा, तू माझ्या वाटेला नको येऊस, आता मला जे करायचं आहे ना ते मी करणार आहे, पण याच्या पुढे तुझा आणि माझा संबंध संपला, अशी डिरेक्टली आता गायत्रीने महिपतला सांगून टाकलेलं आहे. आणि मग गायत्री आता पुढचं जे काही करायचं आहे ते मी करेल असं म्हणून तिथून निघून जाते. त्यावर महिपत काय म्हणतो माहिती आहे का, हे असं असतं ह्या बायकांचं, एकदम टोकाचं बोलतात. त्यावेळेला राहुल म्हणतो, ओ त्यांचंच नाही, मी सुद्धा आता काही तुमची साथ नाही देणार आहे, तुमच्यामुळे उगीच माझं प्लॅनिंग मी चेंज केलं, आता काय करायचं. आता ते दोघं पण विचार करतात की मला असं वाटतं या आता गोडाऊनला कुलूपच लावावं लागणार आहे. आणि नेमकं त्यावेळेला खोटी कुमुद मावशी पळून आता महिपतकडेच येते आणि तो आल्यानंतर आता राहुल म्हणतो, ती आल्यानंतर की अहो तुम्ही इथे कशाला आलात, आता काय करायचं? तर महिपत म्हणतो आता तुम्ही पुढच्या दरवाजाने खिसका आणि मी मागच्या दरवाजाने सटकतो. आता राहुल आणि खोटी कुमुद मावशी तिथून पळून जात असताना कला आणि अद्वैत त्यांना अडवतात आणि कला खोट्या कुमुद मावशीला पकडून घेते. राहुलला हे बघितल्यानंतर धक्का बसतो, कारण त्याला हे अपेक्षित नसतं अजिबात. पण इथे झालंय असं की याच्या सगळ्यांच्या मागचा मास्टर माइंड महिपत आहे हे कला आणि अद्वैतला काही समजलेलं नाही आहे. त्या दोघांना अजूनही असं वाटतंय की राहुलने हे सगळं केलेलं आहे. कला इथे जरा राहुलचे कान टोचते आणि त्याला म्हणते मला तू अजून किती खालच्या थराला जाणार आहेस आणि अजून काय काय करणार आहेस तू इथे येण्यासाठी. राहुलला असं वाटतंय की खाया पिया कुछ नाही, ग्लास तोडा 12 आना. खरं तर राहुलने फक्त कलाला किडनॅप केलं होतं कारण त्याला तिथून निसटायचं होतं. पण आता पुढचा सगळा जो हे खटाटोप वाढून गेला आहे तो त्यात राहुलचा काही संबंध नसताना उगीच त्याच्यावर सगळं आता खापर फुटलेलं आहे. आता राहुल म्हणतो की तुम्ही दोघं माझं काहीच नाही करू शकणार आहे आणि असं म्हणून आता तो तिथून पळ काढायला जातो. थोडं पुढे गेल्यानंतर आता तिकडून त्याच्यासोबतच तो जसा पळत गेला आहे तसाच रिटर्न आला आहे, कारण त्याच्यामागे पोलीस होते. सो आता राहुलला पोलिसांनी अरेस्ट केलं आहे आणि कुमुद मावशी पण पळून जाण्याचा प्रयत्न करत असते, पण एक लेडी कॉन्स्टेबल असतात त्या कुमुद मावशीला पण पकडून घेतात आणि ह्या दोघांनाही घेऊन जाण्यासाठी सांगतात. त्यानंतर अद्वैत पोलिसांचे आभार मानतो की खरं तर ही अटक जी आहे याच्यामुळे आम्हाला काही आनंद नाही झाला आहे, पण हे करणं गरजेचं होतं आणि त्यामुळे आता राहुलला आणि कुमुद मावशींना पोलिसांच्या ताब्यात अद्वैतने दिलेलं आहे. इकडे आपल्याला बघायला मिळतं की खरी कुमुद मावशी जी आहे त्या खूप ट्रॉमामध्ये आहेत, त्यांना कसला तरी जबर धक्का बसला आहे आणि त्या एकच गोष्ट बोलत असतात, छाया, गायत्री, तो आलाय, त्याने मारलंय. मग आता हळूहळू मानसी त्यांना विचारते की मावशी काय झालंय, कोणी मारलंय, कोणाला मारलंय, कोण दिसतंय तुम्हाला? त्यावेळेला आता हळूहळू आहे ना त्या एक एक शब्द उलगडत उलगडत सांगत असतात की त्याने मारलंय माझ्या बहिणीला, म्हणजे कुमुद मावशी म्हणजे त्यांच्या बहिणीचा खून झालेला आहे. आणि पुढे त्या आहे ना खूप पॅनिक होतात आणि म्हणतात ते बघ ना गायत्री किती छोटीशी मुलगी आहे बिचारी, छोट्याशा मुलीची आई गेली गं, तिच्या आईचा खून झाला आहे. त्यानंतर त्यांना कळतं अच्छा यांची बहीण म्हणजे गायत्रीची आई, तिचा खून झालेला आहे आणि नंतर गायत्री रडते आहे. सो आता तो जो आहे ज्याने खून केला आहे तो तुरुंगात गेला आहे, तो गेला आता तुरुंगात, तो आता तिथेच सडणार आहे, तो आता तिथेच मरणार आहे असं पुढे ह्या मावशी म्हणत असतात. त्यानंतर यांच्या लक्षात येतं की ते ज्यांच्याबद्दल बोलताय तो कोणीतरी माणूस आहे आणि ज्याला ऑलरेडी शिक्षा झालेली आहे. आता मानसी आणि तेजस त्या मावशींकडून अजून माहिती काढून घेण्यासाठी त्यांना खूप प्रश्न विचारत असतात आणि त्यांना म्हणतात कुणी मारलं तुमच्या बहिणीला, गायत्रीच्या आईला कोणी मारलं, कोण होतं, कोण तुरुंगात गेलं आहे? त्यावेळेला त्या कुमुद मावशी सांगतात की गायत्रीचे बाबा. म्हणजे आता यांना कळलं आहे की गायत्रीच्या बाबांनी तिच्या आईला मारलं आहे. आणि त्यानंतर गायत्री जरा लहानपणीच म्हणजे तिला कदाचित ती पोरकी म्हणून वाढली असेल बिचारी मावशींकडे आणि म्हणून तिच्या आयुष्यात काहीतरी बदल झाले असतील, अशा प्रकारची ती स्टोरी आहे. चला तर मग आपल्या ठरलं तर मगच्या कहाणीवर येऊया आता. तर इथे प्रतापराव बसले आहेत कल्पनाताईंची समजूत काढायला आणि त्यांना सांगतात की मला सांग आपण सणवार का साजरे करतो. त्यावेळेला कल्पनाताई म्हणतात की आपण कुटुंबाने एकत्र यावं, एकमेकांसोबत वेळ घालवावा, एकमेकांची नाती घट्ट व्हावी, त्यामुळे आपण सण साजरे करतो.
मग प्रतापराव म्हणतात, आणि मनातली निगेटिव्हिटी दूर व्हावी आणि पॉझिटिव्ह विचार यावेत ह्यासाठी पण आपण सण साजरे करतो की नाही? त्यावेळेला कल्पनाताई म्हणतात, हो अगदी बरोबर आहे. मग आता प्रतापराव कल्पनाताईंना इथे सजेस्ट करतात की तू आता तुझ्या मनातला जो राग आहे तो काढून टाक सायलीबद्दलचा. अगं आम्ही तो राग विसरून कधीच पुढे निघून गेलो आहे, तू मात्र अजून तिथेच आहेस. यांच्या गप्पा अशाच अर्धवट ठेवून पुढचा सीन तयार होतो तो म्हणजे मधुभाऊंचा. आता मधुभाऊंना असं वाटतंय की सायलीचे फोटो जे आहे लहानपणीचे तिचा गाठोडं मिळत नाही आहे, तर तिचे फोटो कुठे मिळतील? आणि त्यांना आठवतं की सुभेदारांच्या घरी मिळतील फोटो. आता मधुभाऊ तातडीने सुभेदारांच्या घरी जायला निघतात. त्यावेळेला कुसुमताई तिथे येतात, म्हणतात, अहो मधुभाऊ असे अचानक कुठे चाललात तुम्ही? त्यावेळेला मधुभाऊ सांगतात की अन्नपूर्णा ट्रस्टला 50 वर्ष पूर्ण झाली आहे ना, त्यामुळे तिकडे जन्माष्टमी अगदी जल्लोषात आहे, तर मी तिकडे चाललो आहे. आता कुसुमताई म्हणतात, बरं बरं जा, नाही सायलीच्या घरी कार्यक्रम आहे म्हटल्यावर तुम्ही तिथे गेलंच पाहिजे, पण लवकर या मधुभाऊ, कारण इथे तुमच्याशिवाय कोणाला चैन पडत नाही. आता मधुभाऊ म्हणतात, हो मी लवकर जाऊन येतो, पण तोपर्यंत तू सगळ्यांची काळजी घे बरं का, काका काकूंची औषधं वेळेवर घे, कोणाची तरी फी भरायची असते त्यासाठी मधुभाऊ पैसे देतात की बिचारा रडत होता, उद्या त्याला फी भरायला दे बरं का त्याचे पैसे, आणि कोणासाठी तरी फ्रॉक घ्यायचा आहे. म्हणजे बिचाऱ्या मधुभाऊंनी सगळ्यांना लेकरांसारखं वाढवलं आहे आणि त्यांच्या त्यांच्या लेकरांची काळजी असते, म्हणून मधुभाऊ इथे प्रत्येकाचं नाव घेऊन कुसुमताईला काहीतरी जबाबदारी टाकून जातात आणि जाताना जातो म्हणून म्हणतात. ज्यावेळेला कुसुमताईंच्या मनाला हळहळतं आणि त्या म्हणतात, मधुभाऊ अहो जातो काय येतो म्हणावं, तुमचेच संस्कार आहेत ना, तुमचीच शिकवण आहे आणि तुम्हीच विसरलात. आणि मधुभाऊंनाही एक क्षण असं वाटतं, नेहमी येतोच म्हणतात मधुभाऊ, पण आज अचानक त्यांच्या तोंडून जातो कसं बोललं गेलं. त्यावेळेला कुसुमताई म्हणतात, अहो मधुभाऊ जाताना येतो म्हणावं, म्हणजे बाहेर गेलेला माणूस घरी लवकर परत येतो आणि तुम्ही असं कसं बोललात. त्यावेळेला मधुभाऊ आता कुसुमताईला म्हणतात, तू बडबड करायची थांबशील तेव्हा निघेन ना मी, बरं येतो आता. आणि मधुभाऊ तिथून निघून जातात. आता कल्पनाताई आणि प्रतापरावांचा संवाद आपल्याला कंटिन्यू ऐकायला मिळतो. यात कल्पनाताई म्हणत असतात की तन्वीने आणि सायलीने दोघींनी माझा विश्वासघात केला आहे, त्यामुळे आता मला भीती वाटते कोणाला तरी जीव लावण्याची. म्हणजे बघा ना, घरात इतकी सगळी माणसं आहेत पण मला वाटतच नाही आहे की मी कोणाशी चार शब्द प्रेमाने बोलावी. प्रत्येका बाबतीत मला असं वाटतं की मी यांच्याशी गोड बोलेल आणि हे माझा विश्वासघात करतील तर. त्यावेळेला प्रतापराव कल्पनाताईला समजून सांगतात की तन्वीचं मला माहिती नाही, पण सायली तशी नाही आहे आणि सायलीने तुझा विश्वासघात केलेला नाही आहे. त्यांनी जे काही केलं होतं ते सायली आणि अर्जुन दोघांनी मिळून केलेलं होतं, त्यामुळे तू आता सायलीवरचा राग सोडून दे, तिला मायेने जवळ घे आणि बघ तुमच्यातलं नातं कसं पहिलेसारखं होईल ते. मनात काही आडी ठेवू नको गं कल्पना, आम्ही हे सगळं सोडून कधीच पुढे निघून गेलो आहे आणि हा जो तुझा अतिविचार करण्याचा स्वभाव आहे ना, खरं तर हाच तुझ्यासाठी तू घातक आहे आणि तोच तुझा घात करतोय.
पण आता कल्पनाताईंना असं वाटतंय की मी हे काही करू शकत नाही आहे. सो आता प्रतापराव म्हणतात की मी तुला रिक्वेस्ट करतो की आता सण आहे तर तू सायलीला जवळ घे, तिच्याशी प्रेमाने बोल, तिला मागचं सगळं विसरून तिच्याशी पुन्हा पहिल्यासारखी वागायला लाग. त्यावेळेला कल्पनाताई म्हणतात की मग मी छानपैकी तयारी करते आणि रूममध्येच बसते, कारण कल्पनाताईंना आता मनातली आढी इतक्यात काही सोडायची नाही आहे. सो त्या म्हणतात की मी आता रूममध्येच बसते आणि तुम्ही जे सांगताय ते माझ्याकडून शक्य नाही आहे होणं, त्यामुळे मी काय बाहेर येणार नाही आहे. आता प्रतापरावांना असं वाटतं की कल्पनाताई काही ऐकून घेणार नाही आहेत. सो आता त्यांनी प्रतापरावांनी कल्पनाताईंना सांगितलं आहे की बरं तुला तुझा वेळ घ्यायचा असेल तर घे, पण ह्या गोष्टीचा त्यांनी लवकर विचार करावा असा डोस इथे प्रतापरावांनी कल्पनाताईंना दिला आहे. दुसरीकडे नागराज गेलाय आता महिपतकडे. काल रात्री जे काही हे खोट्या कुमुदचं प्रकरण झालं होतं त्या रिलेटेड त्यांना बोलायचं होतं त्यांच्याशी एकमेकांशी, त्यामुळे आता नागराज इकडे आलाय. तर आता महिपत म्हणतो, अरे नागराज शेठ तुम्ही इकडे. त्यावेळेला नागराज म्हणतो की काल रात्री ते प्रकरण कसं बसं मिटलं, हे कोणी निस्तरायचं होतं नंतर सगळं. त्यावेळेला आता महिपत सांगतो की अहो काल रात्री ना मी विष पोचवलं होतं त्या सुभेदारांपर्यंत, पण त्यांच्यापर्यंत ते पोचलंच नाही. आता ते विष पोचवण्याचं काम तुम्हीच करायचं आहे, कारण असा एकच हेर माझ्याकडे उरला आहे जो आता सुभेदारांच्या घरी जाऊ शकतो. त्यामुळे आता तुम्ही तिकडे जा आणि तिकडच्या गोष्टी सांभाळा असं महिपतने इथे नागराजला सांगितलं आहे. आणि नागराजला एक टेन्शन हे पण आहे की त्याच्या वहिनीला आता बारीकच्या काही गोष्टी ज्या आहेत भूतकाळातल्या त्या आठवायला लागल्या आहेत. तर मग नागराज म्हणतो की जर तिला सगळं काही आठवलं ना तर तुम्ही आणि मी दोघंही आपण फसू याच्यामध्ये. त्यावेळेला महिपत म्हणतो की नागराज शेठ तुम्ही नाही, मी फसणार आहे, कारण तिने माझा चेहरा बघितला आहे, तिचा चेहरा जाळत असताना. तर मग तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका हो, काय आठवलं म्हणे तिला. तर नागराज म्हणतो की ती याला गेली होती ना आश्रमात, त्यावेळेला तन्वीने काढलेलं चित्र लहानपणी काढलेल्या तन्वीसारखं आहे असं ती म्हणत होती. मग महिपत म्हणतो अहो ठीक आहे ना, अर्धा अर्धाच आठवतं आहे ना तुमच्या त्या हलक्या मेंदूच्या वहिनीला, पूर्ण तर नाही आठवत आहे. ज्या दिवशी तिला पूर्ण आठवायला लागेल ना 2 मिनटात आपण तिला संपवून टाकू. म्हणजे यांच्यासाठी माणसं मारणं म्हणजे किड्या मुंग्यांसारखं झालं आहे बाबा. तर आता नागराजला सांगतात की तुम्ही आता सुभेदारांच्या घरी लक्ष द्या, तुमच्या वहिनीचं आपण बघू नंतर. आणि अशा पद्धतीने महिपतने नागराजला तिथून घालवलं आहे. तर आता इकडे सुभेदारांच्या घरी दहीहंडीची तयारी जोरात पूर्ण झालेली आहे आणि छानपैकी दहीहंडी सजली आहे. सगळी लोकं आता ही रेडी झाली आहेत आणि हिरो जसे मस्तपैकी रेडी होऊन छानपैकी एंट्री घेतात कृष्णासारखी, तशाच आपल्या राधा म्हणजे आपल्या कला, मानसी आणि सायली तिघी पण मस्तपैकी एंट्री घेऊन तिकडे येतात. आणि हे तिघही हिरो त्यांच्याकडे अगदी प्रेमाने बघत असतात, खास करून अर्जुन. अर्जुन तर सायलीच्या प्रेमामध्ये अगदी पार बुडालेला आहे, त्यामुळे आता अर्जुन सायलीकडे बघतच राहतो आणि त्या दोघांकडेही बाकीच्या जोड्या पण बघत राहतात. आता अर्जुन सायलीला बघत असतो ना, त्यावेळेला सायली म्हणते अहो तुम्ही असं नका ना बघू, मला कसं तरी होतंय. त्यावेळेला अर्जुन सांगतो की तू माझ्या बाजूला असलीस ना की मला कसं तरी होतंय. सायली म्हणते बरं इतका वेळ नका बघू, काय बघताय तुम्ही? तर अर्जुन म्हणतो माझी बायको किती सुंदर दिसते ना हे बघतोय मी. आणि आता अर्जुन सायलीची दृष्ट काढतो आणि हा सीन बाकी दुसऱ्या दोन जोड्या बघत असतात. अर्जुन पुढे म्हणतो की तुझ्याकडे बघण्याचं माझ्याकडे लायसन्स आहे आणि एक दोनदा नाही तर तीन तीन वेळा मला ते लायसन्स मिळालं आहे. त्यावेळेला सायली म्हणते की लायसन्स असलं म्हणून गाडी जोरात चालवायची नसते, नाहीतर अपघात होतात. तर अर्जुन म्हणतो मी तर कधीचाच जखमी आहे. आणि तो आता सायलीची ज्यावेळेला दृष्ट काढतो त्यावेळेला अद्वैतला प्रश्न पडलेला असतो की हा हे काय करतोय. त्यावेळेला कला म्हणते की तो सायलीची दृष्ट काढतोय. मग तू काढलीस का कधी बायकोची दृष्ट? त्यावेळेला चांदेकर म्हणतो मी कशाला तुझी दृष्ट काढायला पाहिजे, उलट तूच माझी दृष्ट काढायला पाहिजे. तुझ्यासोबत संसार करणं म्हणजे काही साधी गोष्ट वाटली काय तुला? आणि या दोघांचा टॉम अँड जेरीवाली फाईट इथे पण सुरू होते. मानसी तर तेजसकडे रागातच बघत असते. त्यावेळेला तेजस म्हणतो अहो सोडा ना, सोडून द्या ना आता. मानसी त्याला सांगते की इथे आपण सोबत आलेलो असलो ना तरी मी काही तुमच्यावरचा राग सोडलेला नाही आहे बरं का. आता सायली त्या दोघांना समजावून देत असते आणि मानसीला म्हणते अगं मानसी सोडून दे आता हा राग आणि पुन्हा नव्याने तू बोलायला लाग त्यांच्याशी व्यवस्थित, मागचं सगळं विसरून. आता इकडे पूर्ण आजी येतात आणि ह्यांना सगळ्यांना गप्पा मारताना बघून म्हणतात अरे पोरांनो काय गप्पाच मारत बसत राहिले, चला तुम्हाला दहीहंडी नाही का फोडायची? त्यावेळेला सगळे म्हणतात हो हो फोडायची आहे ना. आता अद्वैत आणि तेजस दोघं म्हणतात की बघा ना असे थर लावतो आणि अशी दहीहंडी फोडतो ना आम्ही, हे सगळे बघत राहणार आहेत. आबा इथे पूर्णाजींना म्हणतात की पूर्णे तुमच्याकडचे दहीहंडीला येण्याचा योग लई वर्षांनी आला बघ, पूर्वीसारखीच मजा असणार नाही का यावर्षी पण. तेजस म्हणतो मग मग असणारच आहे, असे थर लावणार आहोत ना आम्ही. आता तेजस आबांना काय म्हणतो माहिती का, फक्त तुम्ही इकडे येऊ नका नाहीतर दहीहंडी कमी आणि ख्रिसमस जास्त वाटेल. ते सांता क्लॉज म्हणजे आबांची दाढी मिशी पांढरी आहे ना, त्यावरून तेजसने इथे जोक मारलाय आणि मग सगळे हसायला लागतात. तेव्हा तेजस म्हणतो अरे मजा करतोय मी, पण आबा पण मग ते हसण्यावारी घेतात. पण मग तेजस म्हणतो आबा राग नका मानू हा, मी फक्त <laughs> मजा करत होतो तुमची. आणि मग मानसी वगैरे सगळेच जरा तेजसवर जरा वेगळ्या नजरेने बघतात की काय यांची गंमत चालली आहे एवढ्या मोठ्या माणसाची. आणि ठीक आहे ना, दहीहंडी म्हटल्यावर जरा नटखटपणा पाहिजेच की नाही, तेच काम इथे तेजसने केलं आहे. आता ही सगळी मंडळी तयार असतात दहीहंडी फोडण्यासाठी आणि अद्वैत आणि तेजस दोघंही म्हणतात की आम्ही असे मस्त थर लावणार आहे आणि मस्तपैकी दहीहंडी फोडणार आहे आणि तुम्ही सगळ्या मुलींनी तिथे आम्हाला चिअर करायचं आहे बरं का. तोपर्यंत यांना माहितीच नसतं की काय ट्विस्ट आहे दहीहंडीमध्ये ते. आता ज्या पथकाला बोलवलेलं असतं ते पथक कुठलं आहे असं सायली आता त्यांना दाखवतेच. तर ते पथकाची एंट्री झाली आहे, ते आहे मुलींचं पथक. तर ह्या वर्षी सुभेदारांच्या घरची दहीहंडी मुलं नाही तर मुली फोडणार आहेत. आणि मस्तपैकी ढोल ताशांच्या गजरात त्यांनी आपल्याला इथे ही गोष्ट भारी केली आहे की त्यांनी एक महिला पथक बोलवलेलं आहे आणि काहीतरी वेगळा ट्विस्ट या दहीहंडीला दिलेला आहे. अद्वैत आणि तेजस त्यांच्याकडे बघतात की अरे मुली फोडणार आहेत दहीहंडी. तेव्हा सायली म्हणते फक्त त्या मुली नाही तर आम्ही तिघीसुद्धा थर लावणार आहोत. पूर्ण आजी पण इथे आपल्याला नाचताना दिसतात आणि अशा पद्धतीने महिला पथकाची तिथे दमदार एंट्री होते. आणि अर्जुन पण त्यांना सांगतो की दरवर्षी आमच्या घरची दहीहंडी जी आहे ती सायली म्हणजे माझी बायकोच फोडते. पूर्णाजी पण म्हणतात की आमच्या पोरी काही कमी नाही आहे, बघा आता कसे थर लावतात आणि कशी दहीहंडी फोडतात ते. आणि सगळेच आता त्यांना चिअर करत असतात.
त्यावेळेला नागराजला कोणाचा तरी फोन येतो आणि म्हणून तो आतमध्ये निघून जातो आणि बाकी सगळ्यांना पूर्णाजी आता दहीहंडी फोडण्यासाठी बाहेर बोलवतो. अर्जुन इथे सायलीचा हात पकडून तिला सांगतो, म्हणजे कन्फेस केलं आहे त्याने पहिल्यांदा तो सायलीच्या प्रेमात कधी पडलाय ते. तर इथे अर्जुन म्हणतो की ज्या दिवशी तू पहिल्यांदा दहीहंडी फोडली होतीस ना, त्या दिवसापासूनच मी खरं तर तुझ्या प्रेमात पडलो होतो. आणि त्यांना आता ते प्रसंग आठवतात. सो आता इथे दहीहंडीचा थरार सुरू होतो. बघूयात पुढे काय काय होतंय. मधुभाऊ पण आलेत आणि सायलीचा फोटो शोधण्यासाठी ते घराच्या आतमध्ये जात असतात. मधुभाऊ मागे जेव्हा प्रियाच्या खोलीत गेले होते त्यावेळेला त्यांना तिथे एक गाठोडा आणि सायलीचे काही फोटो सापडले होते. मधून मधुभाऊ आता तिथे शोधाशोध करण्यासाठी जातात, पण त्यांना काही दिसत नाही. आणि प्रियाच्या रूममध्ये गेलेत म्हणून नागराज मधुभाऊंच्या मागावर जातो आणि तिथे तो त्यांच्याकडे लक्ष ठेवून असतो. मधुभाऊंना ह्या खोलीत तर काही सापडत नाही, तेव्हा ते दुसऱ्या एका खोलीत जातात आणि तिथे त्यांना प्रतिमा आत्यांचा आणि छोट्या तन्वीचा फोटो दिसतो आणि त्यांच्या हे लगेच लक्षात येतं की छोटी तन्वीच म्हणजे साऊ आहे. आणि हे बघितल्यानंतर मधुभाऊ इमोशनल होतात आणि सगळ्यांना सांगण्यासाठी तिथून बाहेर येतात. आणि नागराजच्या ही गोष्ट लक्षात येते की आता मधुभाऊंनी जर सगळ्यांना सांगितलं तर आपलं भांडं फुटेल, म्हणून नागराज काय करतो तर किचनमध्ये असलेल्या एका सुरीने मधुभाऊंच्या पाठीत सुरी खुपसतो आणि मधुभाऊंचा खून करतो. आजपर्यंतच्या एपिसोडमधला सगळ्यात भयानक सीन हा आहे. म्हणजे बघताना अंगावर अगदी काटा आला आणि खरंच असं वाटलं की आपल्या घरातल्याच एखाद्या व्यक्तीच्या जीवावर बेतलं आहे की काय. इथे श्रीकृष्णाची मूर्ती आपल्याला बघायला मिळते, कारण बाहेर जल्लोषच इतका चालला आहे आणि या सगळ्यांमध्ये नागराजची ही खरंच त्याच्याही पापाचा घडा आता लवकरात लवकर भरावा आणि प्रियापेक्षा जास्त शिक्षा तर नागराजच डिझर्व करतो. आता मधुभाऊ इथे म्हणजे त्यांना काही सुचत नाही आहे, आता त्यांचा आवाज बंद झाला आहे आणि अद्वैत तिकडून येत असतो आणि मीनवाईल नागराज जो आहे तो प्रतिमा त्यांचा फोटो तिकडून घेऊन जातो. मधुभाऊ उभे आहेत असं ना अद्वैतला वाटतं, पण नंतर त्याच्या लक्षात येतं जेव्हा मधुभाऊ त्याच्या अंगावर त्यांचा तोल जातो आणि अद्वैतच्या लक्षात येतं की मधुभाऊंच्या पाठीतून रक्त येतं आहे. आणि त्यानंतर मधुभाऊंना अद्वैत विचारत असतो की हे काय झालं आहे, काय झालं आहे. त्यावेळेला मधुभाऊ सांगतात की जावई बापूंना बोलवा. त्यांच्या तोंडून आवाज निघत नसतो, पण मधुभाऊ सांगतात की जावई बापूंना बोलवा, मला त्यांना काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. आता अद्वैतला मधुभाऊंनी काय सांगितलं आहे हे आपल्याला अजून काही दाखवलेलं नाही आहे. आता पुढच्या एपिसोड्समध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की मधुभाऊंच्या जीवाचं नेमकं काय झालं आहे. मधुभाऊंची मालिकेतून एक्झिट होते की काय अशी भीती वाटते, पण बघू, आपल्याला हळूहळू कळेलच पुढे काय येतं. आता अद्वैत जातो बाहेर, पण इथे बाहेर इतका जल्लोष असतो ना की इतका आवाज असतो की आतला आवाज बाहेर येणारच नाही. अद्वैतच्या कपड्यांना पूर्ण रक्त लागलेलं असतं आणि त्याच अवस्थेत अद्वैत बाहेर येतो. त्याला बघून पूर्णाजी आणि आबा दोघंही टेन्शनमध्ये येतात आणि आता त्यांना सुचत नसतं की काय करावं. आणि इकडे अर्जुन जोराने ढोल बडवत असतो आणि त्याचं लक्ष अद्वैतकडे नसतं, पण अद्वैत तिथून आवाज देत असतो. त्यावेळेला पूर्णाजी पण अर्जुनला आवाज देतात, अर्जुन अरे इकडे ये. आबा म्हणत असतात, अद्वैत अरे काय झालं तुला, हे काय होतंय, असं काय चाललंय? आणि अर्जुनचा अचानक अद्वैतकडे लक्ष जातो आणि त्याच्या कपड्यांना ते पूर्ण प्रकारे रक्त लागलेलं असतं. हे बघून अर्जुन पण जरा धक्का घेतो आणि तो पटकन अद्वैतकडे धाव घेतो. आणि त्याच दरम्यान सायली दहीहंडी पण फोडते. म्हणजे एकीकडे आपल्याला प्रचंड आनंदाची परिसीमा बघायला मिळते आणि दुसरीकडे एक दुःखद बातमी सायलीची वाट बघते. आता यानंतर सायलीची अवस्था काय होईल मला तर विचारच करवत नाहीये. अर्जुन आता अद्वैतकडे येतो आणि त्याला विचारतो, अद्वैत काय झालं, हे रक्त कुणाचं आहे? त्यावेळेला अद्वैतला ऑलरेडी अस्थमा आहे, त्यामुळे त्याला जरा दम लागत असतो आणि तो दम घेता घेता अर्जुनला सांगत असतो की मला तुला सायली वहिनीच्या आईवडिलांबद्दल काहीतरी सांगायचं आहे. त्यावेळेला अर्जुनला धक्का बसतो, सायली वहिनीचे आईवडील? आणि मग इथे अद्वैत सांगतो की हो, सायली वहिनीचे आईवडील जिवंत आहेत. सो आता एक मोठा खुलासा इथे अद्वैतने केलेला आहे की सायली वहिनीचे आईवडील जिवंत आहे. म्हणजे मधुभाऊंकडून अजून जरी नाही कळलं तरी अर्जुन मात्र ह्या गोष्टीचा नक्की आता छडा लावणार की सायलीचे आईवडील कोण आहेत. इकडे आता हे सत्याचा खुलासा झाला आहे आणि दुसरीकडे सायलीने दहीहंडी फोडली आहे. म्हणजे हे इतकं चित्त थरारक आहे ना हे सीन. एकीकडे प्रचंड जल्लोष होतोय आणि दुसरीकडे आतमध्ये एक दुःखद बातमी या सगळ्यांची वाट बघते असं आपल्याला वाटत असतं बघता बघता. सायली दहीहंडी फोडल्या फोडल्या अर्जुनकडे बघते, कारण तो मगाशी खालीच ढोल वाजवत होता ना, पण आता तो तिथे नसतो. म्हणून सायलीची नजर जरा इकडे तिकडे भिरभिरते आणि तिला उंचावरून अर्जुन समोर आहे हे बरोबर लक्षात येतं. आणि तिकडे जेव्हा अर्जुनकडे बघते त्यावेळेला अद्वैतचे कपडे पूर्ण लालसर असतात. म्हणजे आता सायलीला धक्का बसलेला असतो की हे नेमकं काय प्रकरण आहे. आणि कला पण अद्वैतकडे बघते आणि तिलाही शॉक बसतो. आणि सगळीच मंडळी आता इकडच्या दिशेने म्हणजे अद्वैत आणि अर्जुनच्या दिशेने येतात आणि मग सगळेच विचारतात की अद्वैत तुला काय झालं, तू ठीक आहेस ना, तू ठीक आहेस ना? त्यावेळेला अद्वैत सांगतो की मी ठीक आहे पण मधुभाऊ. आणि मग आता सगळे घरात मधुभाऊंकडे धाव घेतात आणि जेव्हा सायली घरात जाते त्यावेळेला तिचं लक्ष जातं की मधुभाऊ जमिनीवर कोसळलेले आहेत आणि त्यांना रक्त लागलं. आणि त्यानंतर सायली जेव्हा मधुभाऊंची अवस्था बघते त्यावेळेला तिच्या डोळ्यातून पाणी थांबत नसतं आणि एकदम म्हणजे आपल्याला असं वाटेल की खरंच आपल्या आपल्या डोळ्यासमोर ही गोष्ट घडली की काय, इतका भयंकर तो सीन त्यांनी रंगवला आहे. आणि इथेच आजचा हा भयानक एपिसोड संपतो आणि पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की मधुभाऊंना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आहे आणि मधुभाऊ कोमात जातात. तर ही गोष्ट तर ठीक आहे की मधुभाऊ आता डायरेक्टली ह्या मालिकेतून एक्झिट नाही घेणार आहेत, ते कोमात गेलेले आहेत आणि कधी ना कधी तर त्यांना शुद्ध येणारच आहे आणि तेव्हा ह्या गोष्टीचा खुलासा होणार आहे. फक्त आता ते करण्यासाठी यांनी अजून 2-2.5 वर्षाचा काळ घालवायला नको, एवढीच एक अपेक्षा.
ह्या प्रसंगानंतर सायली आणि अर्जुन दोघांनाही असं वाटतं की 100% महिपतचंच काम असणार आहे मधुभाऊंना जीवे मारण्याचा हे जो हल्ला झाला आहे त्यासाठीचं. त्यामुळे आता ते दोघंही डिरेक्टली महिपतच्या घरी जाऊन पोहोचतात आणि आपली खमकी सायली महिपतला इथे धमकी देते की मधुभाऊ आता कोमात आहेत आणि ते जेव्हा शुद्धीवर येतील तेव्हा जर आम्हाला कळलं की हे सगळं तू केलं आहेस तर तुला कोणीही वाचवू शकणार नाही आहे. आणि आता महिपत खूप चिडलेला असतो सायलीवर आणि तिचा गळा पकडायला जातो, पण अर्जुनमध्ये येतो आणि महिपतचा गळा पकडतो आणि असा थ्रिलिंग सीन आपल्याला पुढच्या एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे. सो मित्रांनो, केसचा निकाल जरी लागला आहे तरी भयंकर मोठे मोठे खुलासे अजून या मालिकेत व्हायचे आहे, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सगळेच एपिसोड्स आपण छानपैकी इथे एक्सप्लेन करणार आहोत. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. थोडंसं 19-20 आहे कारण आज मी वेगळ्या परिस्थितीत व्हॉइस ओव्हर केलेला आहे, पण आजचा एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचवणं फार महत्त्वाचं होतं. बाहेर पाऊस पडतो आहे आणि मी घरी पण नाही आहे, मी एका ठिकाणाहून कसा तरी व्हॉइस ओव्हर करून तुमच्यापर्यंत हा एपिसोड पाठवला आहे. सो एवढ्या मेहनतीला एक लाईक तो बनता आहे. तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचे असेच काही छान छान एपिसोड आपण नक्की पाहणार आहोत सोबतच. चला तर मग आनंदी राहा, खुश राहा, आपली काळजी घेत राहा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.